Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संपूर्ण महाराष्ट्रामधील नगर परिषद आणि नगरपंचायतमधील संवर्ग अधिकारी आणि सर्व कर्मचारी यांनी बेमुदत संपावरती जाण्याचा निर्णय घेतलाय आणि यामध्ये संगमनेर नगर परिषदेचे सर्व संवर्ग अधिकारी देखील सहभागी झाले आहेत. इतर राज्य शासकीय कर्मचारी यांना एकतर जुनी पेन्शन किंवा नवीन पेन्शन योजना, आता नव्यानं येऊ घातलेली UPS लागू असताना राज्यामधील सुमारे 6,000 संवर्ग अधिकारी आणि 60,000पेक्षा जास्त नगरपालिका कर्मचारी यांना कोणतीही पेन्शन लागू नाही आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रीय निवृत्ती योजना येऊन देखील कित्येक नगर परिषद अधिकारी आणि कर्मचारी मयत पावले, त्यांच्या कुटुंबियांना कोणताही लाभ मिळू शकला नाहीये. त्याचप्रमाणे एका बाजूला नगरविकास विभाग संवर्ग अधिकाऱ्यांना शासकीय कर्मचारी दर्जा लागू करतो, दुसऱ्या बाजूला वित्त विभाग शासकीय कर्मचारी नाहीत असं घोषित करून सेवार्थ ID देण्यास नकार देत आहे.
तसेच वर्ग 3चे असून काम आणि जबाबदाऱ्या राजपत्रितनुसार शिवाय बदल्या राज्यभर करणं तसेच आमच्या इतरही मूलभूत मागण्या मान्य होत नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये राज्यामधील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामध्ये कमालीचा असंतोष पसरल्यानं आज आम्हाला नाईलाजानं संपावरती जावं लागतंय आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अखत्यारीमध्ये नगर विकास विभाग येत असल्यामुळे नक्कीच आमच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करतील असा आम्हाला विश्वास आहे, असं यावेळी सांगण्यात आलंय. तर या संपात संजय पखले उपमुख्याधिकारी, प्रशांत जुन्नरे नगर अभियंता, दत्तू साळवे कर अधिकारी, प्रल्हाद देवरे प्रशासकीय अधिकारी, पंकज मुंगसे शहर अभियंता, प्रदीप मावलकर भांडार पर्यवेक्षक, विजय गाडेकर लेखापाल, महेश गोरडे उपअभियंता, अमृत काजवे पाणीपुरवठा अभियंता, विशाल कोल्हे संगणक अभियंता, शाहिद पठाण विद्युत अभियंता, अमजद पठाण स्वच्छता निरीक्षक, साजिद पटेल कर निरीक्षक, राहुल मंडलिक स्वच्छता निरीक्षक सह नगरपालिका कर्मचारी संपात सहभागी झाले आहेत.
आज संगमनेर नगर परिषदेमध्ये आपण बेमुद्दत बंद सोडलेला आहे कर्मचाऱ्यांनी, तर काय नेमकं मागण्या आहे आपल्या मागण्या?
आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील नगर परिषदा व नगरपंचायती यामधील महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेने आजपासून हा संप पुकारलेला आहे. आमच्या अगदी मूलभूत मागण्या आहेत. आमचा संवर्ग हा 2006 सालापासून सुरू झालेला आहे. 2005 पासून जुनी पेन्शन योजना बंद करून नवीन पेन्शन योजना लागू झालेली आहे, ती आम्हाला देखील लागू झालेली आहे, परंतु आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाहीये. त्यामुळे आज रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील नगर परिषदांमधील संवर्ग अधिकारी असो किंवा नगर परिषद आस्थापनेवरील कर्मचारी असो, यांचा जवळपास 164 अब्ज 16 कोटी रुपये इतका पैसा DCPS चा आणि NPS चा हा ज्या त्या शहरामध्ये स्थानिक बँकेमध्ये पडून आहे. तोच जर DCPS मध्ये टाकला गेला तर त्याचं जे आवश्यक व्याज आहे, जे आम्हाला लागू आहे, ते आम्हाला मिळणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्याची आर्थिक परिस्थितीवर देखील त्याचा परिणाम होणार आहे. या व्यतिरिक्त आमचा संवर्ग जो आहे 2006 मध्ये नगर विकास विभागाने या संवर्गाची निर्मिती केली. नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई असो किंवा नगर विभाग असो, यांनी याची निर्मिती केली आणि त्यांनी आम्हाला शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा दिलेला आहे. परंतु आज महाराष्ट्राचा वित्त विभागाने आम्ही शासकीय कर्मचारी आहोत याचा सरळ सरळ नकार दिलेला आहे. म्हणजे शासकीय कर्मचारी नाहीयेत असं त्यांचं म्हणणं आहे. याशिवाय आमच्या कर्मचाऱ्यांचा आपातकालीन निधन होतं, त्यांना नवीन पेन्शन स्कीम लागू नसल्यामुळे त्यांना कुठलाही देखील लाभ त्यामध्ये मिळत नाही. वर्ग गट क चे कर्मचारी असून देखील संपूर्ण राज्यभर आमच्या बदल्या केल्या जातात. हे फक्त नगर विकास विभागामध्ये होतं. महाराष्ट्रातील इतर विभागामध्ये फक्त गट क च्या बदल्या ह्या जिल्हा अंतर्गतच होत असतात.
असंख्य मागण्या आमच्या मूलभूत मागण्या आहेत. याकरता संपूर्ण राज्यामध्ये आज महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेने बंद पुकारलेला आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा बंद असाच चालू ठेवणार आहे. आमच्या नगर विकास विभागाचे जे मंत्री आहेत ते स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यामुळे ते नक्कीच या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करतील असं आम्हाला खात्री आहे. आणि या संपामुळे स्थानिक नागरिकांना जो त्यांची थोडीशी त्रास होणार आहे त्याबद्दल मी संघटनेच्या वतीने त्यांची देखील क्षमा मागतो.
आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर नगर परिषद आणि नगर परिषद संवर्ग कर्मचारी अधिकारी हे संपात उतरलेले आहे. सर्वीकडे याचा संपूर्ण राज्यभर सर्व कर्मचारी संपात 100% सहभागी झालेले आहे. याचा शासनाने निश्चित विचार करून आम्हाला न्याय द्यावा. तसेच आम्हाला ज्या बदल्या होतात त्या जिल्ह्याच्या बाहेर बदल्या होतात, राजपत्रित अधिकाऱ्याचा दर्जा देऊन इतरत्र बदल्या जातात, पण त्याप्रमाणे आम्हाला पेन्शन योजना किंवा याबाबत कुठलीही शासन दखल घेत नाही. तरी या संपाचा निश्चित शासनाने विचार करून आम्हाला न्याय द्यावा अशी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मी मागणी करतो.
हा जो संप आहे तो पूर्ण महाराष्ट्रभर नगर परिषद संवर्ग कर्मचाऱ्यांवर वर्षानुवर्ष जो अन्याय होतोय आणि शासनाला वेळोवेळी मागणी करूनही शासनाने कुठलीही दखल घेतली नसल्यामुळे नाईलाजाने हा संप पूर्ण महाराष्ट्रभर पुकारण्यात आलेला आहे. त्याच्यात संगमनेर नगर परिषदेचे सर्व संवर्ग कर्मचारी तसेच इतर कर्मचाऱ्यांनी त्याला पाठिंबा दिला आहे. प्रामुख्याने कुठल्याही शहराची संपूर्ण व्यवस्था, पाणी असेल, आरोग्य असेल, अग्निशमन असेल, या ज्या काही प्राथमिक सुविधा आहे त्या पूर्ण प्रत्येक नगर परिषद क्षेत्रात नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फत वेळोवेळी सगळी सेवा दिली जाते, सगळ्या सुविधा पुरवल्या जातात. पण त्यांच्या मागण्यांकडे शासनाकडनं पूर्ण दुर्लक्ष केलं जातं. उदाहरणार्थ कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यावर त्याला कुठल्याही प्रकारचा पेन्शनचा लाभ अद्यापपर्यंत दिला जात नाही. नंतर इतर डिपार्टमेंटला ज्या महसूल विभागासारख्या तलाठी संवर्गात नियुक्ती झाल्यापासून त्याला ज्या पदोन्नतीच्या संधी उपलब्ध असतात त्या पदोन्नतीच्या संधी नगर परिषद कर्मचाऱ्यांना उपलब्ध नाहीत. त्यामुळे जो कर्मचारी 30-30 वर्ष सेवा करतो त्याला त्या पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे त्याच पदावर काम करावं लागतं. त्याच वेतन श्रेणीवर जो कर्मचारी इतर विभागात काम करतो त्यांना गॅझेटेड ऑफिसर, राजपत्रित अधिकारी म्हणून दर्जा दिला जातो. तर नगर परिषद कर्मचाऱ्यांना अन्याय करून तीच वेतन श्रेणी नगर परिषद कर्मचाऱ्यांना असूनही राजपत्रित दर्जा दिला जात नाही. मात्र त्यांच्या बदल्यांची वेळ जेव्हा येते तेव्हा त्यांना राजपत्रित अधिकाऱ्यांना जसा महाराष्ट्रभर बदल्यांची प्रोव्हिजन आहे तो नियम लावला जातो, मात्र त्यांना राजपत्रित अधिकारी दर्जा दिला जात नाही. अशा बऱ्याच मागण्या आहेत, त्याच्यावर शासनाने कुठलीही दखल न घेतल्याने संपूर्ण महाराष्ट्रभर हा संप पुकारण्यात आलेला आहे. कर्मचाऱ्यांच्या संपामुळे नागरिकांना जो त्रास होतोय त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. संप लवकरात लवकर मिटावा अशी आमची शासनाला विनंती आहे. धन्यवाद.
2005च्या आधी नगरपालिकेमध्ये जे अधिकारी कार्यरत होते यांना जुनी पेन्शन लागू होती, पण 2005 नंतर जे नवीन कर्मचारी नगरपालिकेमध्ये रुजू झाले आहे त्यांना जुनी आणि नवी कोणतीच पेन्शन म्हणजे कागदोपत्री आम्हाला नवी पेन्शन लागू आहे, परंतु त्याची अंमलबजावणी आज 19 वर्ष झाले ही अंमलबजावणी झालेली नाही. आणि आम्ही म्हणजे नगर परिषद आस्थापनेवरील कर्मचारी नसून राज्य शासनाचे कर्मचारी आहोत असं नगर विकास विभाग म्हणतो आणि दुसरीकडे वित्त विभाग आम्ही शासनाचे कर्मचारी नाही असं म्हणतो. त्यामुळे आता आमची पण द्विधा मनस्थिती की आम्ही नक्की म्हणजे नपा आस्थापनेवर आहोत की शासकीय कर्मचारी आहोत. त्यामुळे आम्हाला कोणतीही आम्हाला सेवार्थ ID देण्यात यावा आणि सातव्या वेतन आयोगाचे जे अधिसूचना आहे त्यामध्ये आमचा समावेश करण्यात यावा, कारण आम्ही राज्य शासनाचे कर्मचारी आहोत.
शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर.